जत जिल्हा सांगली येथील श्री यल्लमादेवी यात्रेत मार्केट कमिटीने आयोजित खिलार जनावरे व कृषी प्रदर्शनाचे जिल्हाधिकारी यांच्या हस्ते उद्घाटन. जत जिल्हा सांगली येथील श्री यल्लमादेवी यात्रेमध्ये सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली, श्रीमंत विजयसिंहराजे डफळे दुय्यम बाजार आवार जत श्री यल्लमादेवीच्या यात्रेनिमित्त खिलार जनावरे प्रदर्शन व कृषी फळ महोत्सवाचे उद्घाटन सांगली जिल्ह्याच्या प्रभारी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी जत येथील प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे, बाजार समिती सभापती नाना शिंदे, जिल्हा विशेष लेखापरीक्षक संजय पाटील, जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आप्पासाहेब सरगर, तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम, उपविभागीय कृषी अधिकारी मनोजकुमार वेताळ, जतचे तहसीलदार जीवन बनसोडे यांच्यासह सांगली येथील एअर ऑफिसचे श्री चव्हाणसाहेब, संचालक माननीय बाबासाहेब माळी, माननीय बिराप्पा शिंदे, रमेश पाटील यांच्यासह मार्केट कमिटीचे सचिव महेश चव्हाण, सहाय्यक सचिव सोमनिंग चौधरी, जत बाजार समितीच्या सभापती सौ शकुंतला बिराजदार, माजी सभापती बसवराज बिराजदार यांच्यासह रावसाहेब पाटील उपसभापती यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये जत येथील श्री यल्लमादेवी यात्रेमध्ये खिलार जनावरे प्रदर्शन व कृषी फळ महोत्सवाचे उद्घाटन यावेळी करण्यात आले. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यात्रा भरलेली आहे. या यात्रेमध्ये मार्केट कमिटीच्या वतीनं हा उपक्रम घेण्यात आलेला आहे. यावेळी बाजार समितीचे अनेक कर्मचारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
हे जे मेन पीक आहे ऊस, तूर, ज्वारी आहे, ते सोमवार ते शुक्रवारपर्यंत आपण ऑनलाईन त्याच्यामध्ये जर हे कृषी विभागाचे कर्मचारी
शेतीशाळा.
शेतीशाळा
त्यावेळेस सांगतो लॉग इन वेगळं ठेवतो.
त्यांना लॉग इन वेगळं.
पण समजा नॉर्मल तुमची शेतीशाळेत तुम्ही आला नाही,
तो पण भरू शकतो, त्याला पाहिजे असेल त्याला पण देतो.
त्यालाही लॉग इन आहे. ते तो भरल्यानंतर त्याला हे
काय प्रोसेस
ते आम्हाला पुढच्या आठवड्यामध्ये रिपोर्ट येतो.
ICR कडनं आपल्याला रिपोर्ट येतो आणि ते झोन सांगतात की ह्या झोनमध्ये ह्या किडीचा प्रादुर्भाव ETLच्या वरती चालला आहे. मग तिथं तुम्ही परत कॅम्पेनिंग घ्या मोहीम स्वरूपात, मग आपल्याला त्या ठिकाणी
नाही, पण मी एक वैयक्तिक शेतकरी, माझ्या शेतात झालं, मी त्याच्यात भरलं की असं नाही.
वैयक्तिक येत नाही.
तुम्हाला फक्त ते क्षेत्र
कारण ह्याचा IPM concept आहे. IPM मध्ये आपण कसं एक एक संपूर्ण 10 हेक्टर 20 हेक्टरचं हे करतो.
ठीक.
आणि त्या शेतीमध्ये तो ऊस लागवड करायचा, ऊसाला पाणी खर्च जास्त व्हायचं आणि पाण्यासाठी आपण पाणी बचत करणं हा सगळ्यात महत्त्वाचा कन्सेप्ट होता. आणि त्यामुळं आम्ही त्या गावाच्या सगळ्या लोकांची ग्रामसभा घेतली. त्या ग्रामसभेत पाण्याचं महत्त्व समजावून सांगितलं आणि त्या महत्त्व समजावून त्यांचं मत परिवर्तन केलं आणि त्यांना मग परत ह्या ठिबकवरच्या शेती भाऊसाहेब फुंडकर आणि महाराष्ट्र रोजगार हमी योजना या योजनेमधनं त्यांना लाभ घ्यावा, सामूहिक शेततळ्याचा अवलंब करावा आणि पाण्याची बचत करून त्याचं कुटुंब सुधारित चांगलं सुधारावं आणि पाण्याची बचत करून एक सामाजिक काम चांगल्या प्रकारे करावं असं म्हणून त्याचा कन्सेप्ट परत बदलला आणि मग त्यांना आपली पारंपरिक शेती सोडून परत ही फळपिकाकडे वळला. आणि त्याच्याप्रमाणे ह्या पिकात आपण आंबा पिकं किंवा डाळिंब, काजू, चिकू आपली जी ह्या आपल्या ह्याच्यात येतात ती सगळी बऱ्यापैकी सगळी पिकं त्यामध्ये आहेत.
आंब्याचं सुद्धा आपण रस्त्याच्या कडेला आहे, म्हणजे लांब जे आहे ते एक मॉडेल प्लॉट म्हणजे दरवर्षी त्या शेतकऱ्यांना खर्च लाख 1.5 लाख रुपये खर्च असतो. म्हणजे यावर्षी 40-50 हजार रुपये त्याचा फार चांगल्या पद्धतीने
उत्पादन खर्च
कमी
मागे जा, पूर्ण पूर्ण मागे जा.
प्रकारचे आंबे तयार आहेत.
ओके.
आज जिल्हास्तरीय कृषी महोत्सवाच्या औचित्य साधून जत येथे कृषी प्रदर्शनास भेट देण्यास संधी मिळाली. इथे कृषी विभागातर्फे राबवल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या योजनांची माहिती देणारे प्रदर्शन आणि अतिशय नाविन्यपूर्ण पद्धतीने त्यांनी इथे केलेलं आहे. तसेच पाककलाच्या स्पर्धा इथे दिसत आहेत आणि बचत गट आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने देखील त्यांनी ज्या ज्या योजना राबवलेल्या आहेत आणि अन्न प्रक्रिया उद्योग वगैरे, तर याच्या सक्सेस स्टोरीज देखील आपल्याला बघायला मिळतात. विविध कृषी उत्पादनांचे देखील स्टॉल्स इथे आहेत आणि जत येथील यल्लमा देवीच्या यात्रेनिमित्त हा खूप मोठ्या प्रमाणावर हे जे प्रदर्शन भरवलेलं आहे त्याचा नक्कीच इथे येणारे भाविक असतील किंवा शेतकरी असतील त्यांना फायदा होईल. एक चांगली माहिती इथून मिळेल आणि तसंच शेतकऱ्यांनी एक आधुनिक शेती कशी करावी तसेच याचं देखील इथं ज्ञान मिळते. तसेच कृषी विभागाने अत्यंत चांगल्या काही गोष्टी केलेल्या दिसल्या की जसं इथूनच लाभार्थ्यांना कसं अर्ज करता येईल याची देखील त्यांनी सोय केलेली आहे. त्याबद्दल कृषी विभागाचं खरंच आभार मानले पाहिजेत. आणि सर्व माझं देखील आव्हान आहे त्या जत व आसपासच्या परिसरातील सर्व शेतकऱ्यांना की त्यांनी देखील इथे भेट द्यावी आणि कृषी महोत्सवातून जितकं चांगलं ज्ञान घेऊन जाता येईल तितकं त्यांनी घेऊन जावं.
Okay.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.